जे सत्य सुंदर सर्वदा अजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतनाचा विश्वास दे. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी केली जाणारी महालक्ष्मी व्रताची पूजा, व्रताविषयीचे असलेले तुमचे प्रश्न, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी केली जाणारी महालक्ष्मी व्रताची माहिती सर्वांना मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये लिहा ओम श्री महालक्ष्मी नमः. तर व्हिडिओला सुरुवात करते. व्रतवैकल्याचा महिना म्हणून मार्गशीर्ष महिन्याची ओळख आहे. हा महिना खास करून महालक्ष्मी पूजनासाठी ओळखला जातो. मान्यतेनुसार या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी विधिवत पूजासह माता लक्ष्मीच्या पूजा केल्यास व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच कुटुंबातील सदस्यांना सुदृढ आरोग्यही लाभते. यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून मार्गशीर्ष महिना प्रारंभ झालेला आहे आणि त्यानंतर पहिला गुरुवार हा पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थी व्रत देखील असणार आहे. तर या महिन्यात एकूण चार मार्गशीर्ष गुरुवार येत आहेत. मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणार आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा कशी करणार आहोत, पूजा मांडणी, त्याचबरोबर व्रत कसं करायचं आहे, या सर्व गोष्टीची संपूर्ण माहिती तुम्हाला आत्ता सविस्तर सांगणार आहे. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन कसं करणार आहोत, त्याचे स्वागत कसे करणार आहोत, त्याचबरोबर या दिवशी तुम्ही सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची कशा प्रकारे पूजा करावी या गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. देवी लक्ष्मी ही अत्यंत अस्थिर आहे. ती गतीमध्ये राहणे पसंत करते. ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी एका क्षण क्षणात हलते. तिला एका ठिकाणी राहण्यासाठी खूप मेहनत आणि कौतुक करावे लागते. देवी लक्ष्मी स्व स्वच्छतेचे कौतुक करते. ती अशा ठिकाणी राहते जी सर्व अर्थाने व्यवस्थित आणि स्वच्छ आहे. ती शांत, सुंदर आणि श्रद्धेच्या ठिकाणी राहणे पसंत करते. म्हणून आपल्या घरी माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी आपल्या घराचा प्रत्येक कोपरा स्वच्छ करण्याची आपल्याला खात्री करायची आहे. देवी लक्ष्मी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारातून तुमच्या घरी येते. भव्य आणि सुंदर प्रवेशद्वाराला देवीला आकर्षित करते आणि ती राहण्यासाठी तुमच्या घरात प्रवेश करते. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नानाधिकारी झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आपले प्रवेशद्वार माता लक्ष्मीच्या आगमनासाठी सजवायचं आहे. त्यासाठी मुख्यत्वे घराचा उंबरठा आपल्याला आधी स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून काढायचा आहे. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आपल्याला प्रवेशद्वारामध्ये दीपकलश ठेवायचा आहे, तोही मी सविस्तर सांगते. त्याआधी आपल्याला उंबरठ्याचे हळदीचे लेपन करायचे आहे. हळदी कुंकू घ्यायचं आहे. तांदळाची थोडीशी पिठी घ्यायची आहे, फुल घ्यायचे आहेत, विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याचबरोबर तुपाचा एक दिवाही आपण येथे घ्यायचा आहे. बघा, आपल्याला हळद, तांदळाची पिठी आणि गंगाजल असेल तर, नसेल तर गुलाबजल टाकलं तरीसुद्धा चालतं. हे मिश्रण आपल्याला उंबरठ्यावरती सकाळीच लेपन लावायचं आहे. हळद हे अतिशय पवित्र मानली जाते, म्हणूनच आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन आपल्याला सकारात्मक ऊर्जा देते आणि आपल्या घरात सुख शांती नांदते. त्याचबरोबर घराच्या उंबरठ्यावरती जर आपण हळदीचे लेपन केले तर घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते आणि आपल्यावरती येणारे संकट हे टळतात. आपल्या घरातील वास्तू आणि ग्रहदोष देखील दूर होतो. तर त्यानंतर आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावरती छान अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी अधिक प्रभावी बनवण्यासाठी माता लक्ष्मीच्या आवडीचे रंग जसे की लाल, पिवळा, सोनेरी, गुलाबी असा रंग वापरून आपल्याला तिथे रांगोळीमध्ये काढायचा आहे. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि स्वागतासाठी आपण मुख्य दरवाजावरती आंब्याचं किंवा अशोकाच्या झाडांच्या पानांचं तोरण बांधायचं आहे. कमळ हे देवी लक्ष्मीच्या अगदी जवळ आहे आणि तेच ते आवडते फुल आहे, ते नेहमी ती सोबत घेऊन जाते. त्यामुळे घर सजवण्यासाठी कमळाच्या फुलांचा देखील आपण वापर करू शकतो. देवी लक्ष्मी तुमच्या घरी त्यामुळे नक्कीच येईल. कम कमळ शुद्धता आणि संपत्ती दर्शवते. तुम्हाला कमळाचे फूल नाही मिळाले तर कमळाच्या फुलांची रांगोळीसुद्धा इथे प्रवेशद्वारावरती काढू शकतो. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवायचे आहेत. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीच्या चरण स्पर्शाने घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे. जेव्हा देवी लक्ष्मी घरी येते तेव्हा तिच्यासोबत सुख समृद्धी आणि भरभराट घेऊन येते. माता लक्ष्मीच्या येण्याने घरामध्ये धन समृद्धी येऊ लागते आणि आर्थिक समस्या दूर राहतात. लक्ष्मी देवीच्या पावलांचे ठसे घरात लावण्यासाठी सहसा ते बाजारातून विकत आणले जातात, परंतु ते लावण्याऐवजी आपण असे पिठाच्या साहाय्याने म्हणजे तांदळाच्या पिठाच्या साहाय्याने किंवा रांगोळीच्या साहाय्याने माता लक्ष्मीची पावलं आपल्याला घराच्या उंबरठ्याच्या वरती काढायचे आहेत. माता लक्ष्मीची पावलं आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहेत अशा पद्धतीने आपण हे लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. माता लक्ष्मीची पावलं तुम्ही हळद कुंकाच्या साहाय्याने, त्याचबरोबर रांगोळीच्या साहाय्याने, तांदळाच्या पिठाच्या साहाय्याने आपण हे माता लक्ष्मीचे का पावलं काढू शकतो. घरामध्ये माता लक्ष्मी देवीची पावले किंवा पावलाचे ठसे हे लाल, गुलाबी, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे असू शकतात. रंगीबेरंगी पावले लावले तर ते देखील शुभ मानले जाते. सजावटीसाठी बहुतेक लोक घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती माता लक्ष्मीचे प्लास्टिकच्या पावलांचे ठसे चिटकवून ठेवत असतात, पण ते योग्य मानले जात नाही, कारण देवी लक्ष्मीचे पाय मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवल्याने जाणून बुजून किंवा नकळत लोक पाय ठेवू शकतात. हा देवी लक्ष्मीचा अपमान मानला जातो, त्यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. त्याचबरोबर स्नानगृह किंवा डस्टबिनजवळ देखील देवी लक्ष्मीचे पावले लावू नयेत. प्लास्टिकचे जे स्टिकर बाजारात मिळतात त्यापेक्षा तुम्ही जसे असे रांगोळीच्या साहाय्याने उंबरठ्यावरती पावलं काढली तर तेही खूप छान दिसतात आणि प्रत्येक वेळी त्याच्यावरती पायही पडत नाही. सकाळी जर तुम्हाला हे सर्व करायला वेळ नसेल तर तुम्ही पूजा किंवा हे सर्व संध्याकाळी करू शकता.
धार्मिक मान्यतेनुसार सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी मातेचे आपल्या घरामध्ये आगमन होते. लक्ष्मी येण्याची वेळ झाली हे वाक्य तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेस आई किंवा आजीकडून नक्कीच ऐकले असेल. संध्याकाळी सात ते नऊ वाजेदरम्यान लक्ष्मी मातेचे आपल्या घरामध्ये आगमन होते असे म्हटले जाते. यामुळे संध्याकाळच्या वेळेस घरातील देवासमोर, प्रवेशद्वारासमोर तसेच तुळशीच्या रोपासमोर दिवे लावण्याची परंपरा आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार शास्त्रा सूर्यास्तानंतर घरातील किंवा घराबाहेर केर काढणे हे टाळायचे आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला गुरुवारी असा दीप लक्ष्मी किंवा लक्ष्मी कलश हा आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. त्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या उजव्या साईडला आपण हळदीच्या साहाय्याने थोडंसं सारवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे पहा एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशावरती हळदीच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. पाच कुंकवाचे नाम याच्यावरती ओढायचे आहे. त्यानंतर इथे जे आपण हळदीच्या साहाय्याने थोडेसे सारवून घेतले होते त्याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडीशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं स्वस्तिक हे आपण काढायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला थोडीशी हळदी कुंकू व्हायचं, त्याच्यावरती थोडाशा अक्षता ठेवायच्या आहेत. आणि हा लक्ष्मी दीप हा आपण आपल्या घरामध्ये जेव्हा प्रवेश करतो आपल्या उजव्या हाताला उजव्या आपल्या उजव्या हाताच्या कोपऱ्याला हा लक्ष्मी दीप ठेवायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आहेत. एक सुपारी, एक रुपयाचे नाणे, एक पिवळे फूल आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर विड्याची पाच पाने त्याच्यावरती ठेवायची आहेत. विड्याची पानं नसतील, आंब्याची पानं असतील तरीसुद्धा चालू शकतात. नंतर या पानावरती आपल्याला एक छोटासा ताम्हणं ठेवायचा आहे किंवा छोटीशी प्लेट जरी तुमच्याकडे स्टीलची असेल ती ठेवली तरी पण चालू शकते. याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तुम्ही जर माता लक्ष्मीचे व्रत सकाळ करणार असाल किंवा पूजा मांडणी सकाळी करणार असाल तर हे तुम्हाला सकाळी करायचं आहे. आणि संध्याकाळी जर तुमच्याकडे वेळ नसेल तर ही पूजा तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. इथे तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यावरती एक आपल्याला तुपाचा दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यालाही आपल्याला छान असं सजावून घ्यायचं आहे. आता माता लक्ष्मीची मांडणी कशी, पूजेची मांडणी करायची ते पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी महालक्ष्मीची व्रताची पूजा मांडण्यापूर्वी एक लहान भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि पूजेची जागा या हळदीच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यावी, जेणेकरून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होतो. त्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एखादा पाट किंवा चौरंग मांडून त्याच्यावर लाल रंगाचं आसन किंवा तुमच्याकडे असणारा काळ्या रंगाचा सोडून इतर कोणत्याही रंगाचा नवा कोरा ब्लाऊज पीस तुम्ही तिथे अंथरून घेतला तरी पण चालेल. याच्यानंतर जागेवर आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. तर एका वातेची दुहेरी वात करून तुम्ही त्याला त्यामध्ये तेल किंवा तूप घालून तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा आसन द्यायचं म्हणजे काय, दिव्याच्या खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं आणि मग त्याच्यावर दिवा ठेवून दिव्याला देखील हळदी कुंकू फूल अक्षता वाहून नमस्कार करायचा आणि पूजेला सुरुवात करायची. यानंतर पूजेसाठी अवश्य असणारा मंगल कलश भरून घ्यायचा. त्यासाठी आपल्याला असणारा तांब्याचा किंवा इतर कोणत्याही धातूचा तांब्या मंगल कलशासाठी भरण्यासाठी वापरला तरी पण चालतो. या कलशाच्या मुखाशी लाल पिवळ्या रंगाचा एक धागा वासुकी नागाचं प्रतीक म्हणून बांधायचा आहे. कलशाची जी बाजू आपल्यासमोर असणार आहे त्या बाजूवर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि राहिलेल्या रिकाम्या जागेवर हळदी कुंकवाचे पाच बोट नाम म्हणून ओढून घ्यायचे. आता या कलशामध्ये स्वच्छ पाणी ओतायचं. पाण्यामध्ये हळद कुंकू फूल अक्षता एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची. त्यानंतर पाच विड्याची पानं किंवा पाच आंब्याची पानं नाहीतर पाच प्रकाराच्या पाच झाडांची फुलझाडांची पानं तुम्ही कलशामध्ये लावून घेऊ शकता. आता या कलशामध्ये आपल्याला श्रीफळ शेंडीवरती येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. श्रीफळाच्या सर्व शेंड्या अस्तित्वात असल्या पाहिजे आणि त्यामध्ये पाणी देखील असले पाहिजे. ओल्या हळदी कुंकवाचा गंध श्रीफळावर लावून मंगल कलश उचलायचा. देवासाठी तयार करून घेतलेल्या आसनावर आपल्या डाव्या हाताला अक्षताचे अष्टदल कमल तयार करायचं आणि तिथे मंगल कलशाची स्थापना करायची. आपली डावी बाजू ती देवीची उजवी बाजू असते, कारण पूजेमध्ये देवांचे मुख आपल्यासमोर असतात, त्यामुळे आपल्या डाव्या हाताला मंगल कलशाची स्थापना करायची आणि त्यानंतर कलशाच्या शेजारी आपण देवांची स्थापना करणार आहोत. सणावारांची तसेच व्रतवैकल्यांची संकल्पयुक्त केलेली पूजा नेहमी सुफळ संपूर्ण ठरते. म्हणून मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचे हे व्रत करताना पहिल्या गुरुवारीच आपल्याला या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. त्यासाठी या पूजेत आपण सर्वात पहिल्यांदा जो दिवा लावून घेतला तो देखील आपल्यासमोर ठेवायचा, जेणेकरून अग्नीच्या साक्षीने किंवा दिव्याच्या साक्षीने आपण या व्रताचा संकल्प घेऊ. त्याचबरोबर देवपूजेतले एखादे तामणं, एखादा चमचा किंवा पळी असेल ती घ्यायची. एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं. हळदी कुंकू फूल अक्षता देखील संकल्प घेण्यासाठी लागतात आणि एक रुमाल किंवा नॅपकिन हात पुसण्यासाठी म्हणून ठेवायचा. यानंतर डाव्या हातात पळी किंवा चमचा घेऊन त्याने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा, ओम केशवाय नमः, आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा दुसऱ्यांदा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. आता आपला हात एकदा कपड्याने पुसून घ्यायचा आणि चौथ्यांदा आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं. आता पुन्हा आपल्याला हात व्यवस्थित पुसून घ्यायचा. त्यानंतर आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, त्याच्यावर हळदी कुंकू फूल अक्षता ठेवायच्या. सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पाचं, माता लक्ष्मीचं, आपल्या कुलस्वामिनीचं ध्यान करून आपण हे व्रत नेमकं कशासाठी करत आहोत ते देवांना सांगायचं आणि ते सांगून झालं की मग आपल्या हातात आपण पाण्यामध्ये ज्या काही वस्तू ठेवल्या होत्या त्या ताटामध्ये सोडून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने या व्रताचा संकल्प अशा प्रकारे घ्यायचा असतो. संकल्पासाठी वापरलेले पाणी, हळदी कुंकू, फूल, अक्षता नंतर झाडाच्या कुंडीत टाकून द्यायच्या.
महालक्ष्मी व्रताची पूजा मांडताना गणपती बाप्पा आपल्या देवघरामध्ये असणारे बाळकृष्ण रूपी किंवा रंगनाथ रूपी भगवान श्री हरिविष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी या तिन्ही देवी देवतांची पूजा होत असते. त्यामुळे या सर्व देवांच्या मूर्ती घेऊन त्यांना एक एक करून स्नान घालून घ्यायचं. स्नान घालत असताना सर्वात पहिल्यांदा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि त्यानंतर माता लक्ष्मीला स्नान घालत असताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणायचा. या तिन्ही देवी देवतांच्या मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून काढायच्या. त्यानंतर मंगल कलशाच्या शेजारी सर्वात पहिल्यांदा गणपती बाप्पांची, त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंची, त्यानंतर माता लक्ष्मीची स्थापना करायची. आता गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंचा वार आहे. भगवान विष्णू हे साक्षात माता लक्ष्मीचे पती आहेत. लक्ष्मी नारायणाचा जोडा असा आपण म्हणतो. आणि जेव्हा आपण गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा असेल किंवा कधीही माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची असेल आणि ती जर आपण तिच्या पतीसह केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सर्व काळ नांदते अशी धार्मिक श्रद्धा असल्यामुळे या पूजेमध्ये आपल्याला भगवान विष्णूंची देखील मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे मूर्तीऐवजी फोटो असेल तर तुम्ही फोटो देखील ठेवू शकतात. पण कसा आहे की फोटोला आपल्याला स्नान घालता येत नाही, फक्त काहीतरी ओला कपडा करून तो पुसून घ्यावा लागतो. त्यामुळे मूर्ती असेल तर मग मूर्तीच तुम्ही ठेवू शकतात. आता भगवान विष्णूंना तसेच माता लक्ष्मीला शंख देखील प्रिय आहे. भगवान विष्णूंचा एक प्रकाराचा आयुध म्हणून सुद्धा शंखाकडे पाहिलं जातं. त्यामुळे विष्णू शंख किंवा तुमच्याकडे जो शंख असेल देवपूजेमध्ये तर तो तुम्ही या पूजेत ठेवला तरी पण चालतो. शंखावर शुभचिन्ह म्हणून चंदनाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. बरेच जण म्हणतात की शंख नेमका कशा पद्धतीने ठेवायचा. बघा, शंखाचं जे काही टोक आहे ते देवाकडे करून बाकीची फुगीर बाजू आहे ती आपल्याकडे करून अशा पद्धतीने सुद्धा ठेवू शकतो किंवा दक्षिणोत्तर ठेवला तरी पण चालतं. यानंतर श्री गणेश भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची पूजा करून घ्यायची. म्हणजेच काय, सर्वप्रथम त्यांना गंध लावायचा, त्यापैकी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी यांना हळदी कुंकू लावायचं आणि भगवान विष्णूंना एकतर हळद किंवा चंदनाचा गंध आपल्याला लावता येतो, बुक्याचा लावला तरी पण चालतो. शंखाची देखील मनोभावे पूजा करून घ्यायची. मंगल कलशाच्या श्रीफळावर फूल वाहून दिव्याने ओवाळून मंत्र म्हणायचा, ओम कलशस्थ देवता. त्यानंतर गणपती बाप्पांना देखील फूल व्हायचं, मंत्र म्हणायचं श्री गणेशाय नमः. त्यानंतर भगवान विष्णूंना फूल व्हायचं आणि मंत्र म्हणायचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भगवान विष्णूंना तुम्ही तुळस देखील वाहू शकता, शंखाला देखील तुळस वाहिली तरी पण चालते. त्यानंतर माता लक्ष्मीला देखील फुल व्हायचं, मंत्र म्हणायचा ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. अशा पद्धतीने तिन्ही देवी देवतांची पूजा इथे करून झाल्यानंतर धूपदीप पाणी ओवाळून सुद्धा घ्यायचं. यानंतर काय करायचं, विड्याची दोन पानं घ्यायची. इथे आपल्याला देवीसाठी पानाचा विडा ठेवायचा आहे, तर पानांचा देठ देवाकडे आला पाहिजे अशा पद्धतीने ही विड्याची पानं ठेवायची. पानं उलटी उलटी ठेवायची, पालथी ठेवायची नाहीत. याच्यावर विड्याची साहित्य म्हणून खारीक, त्याचबरोबर लेकरूवाळ हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा आणि बदाम ठेवायचं. हे देवी, मी तुला विडा अर्पण करत आहे असं म्हणायचं किंवा तांबूलम समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून गणपती बाप्पाच्या समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि बाकीच्या दोन देवी देवतांसमोर आपल्याला फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे. मिष्टान्न म्हणजे आपण जो स्वयंपाक करू त्यामध्ये एखादा गोड पदार्थ तयार करून संध्याकाळी आपण अन्नपदार्थाचा नैवेद्य दाखवू शकतो. त्यामुळे सकाळच्या पूजेमध्ये फळांचा नैवेद्य दाखवला किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतं. नैवेद्य ठेवण्यापूर्वी खाली पाण्याने चौकोन मंडल काढायचं, त्यानंतर मग नैवेद्यम समर्पयामी म्हणून तुम्हाला नैवेद्य ठेवता येईल. यानंतर आपल्याला देवीची आरती करायची असते. त्यापूर्वी आपल्याकडे महालक्ष्मी व्रताचे पुस्तक असतं, तर त्यामध्ये महालक्ष्मी मातेचे विधिवत मंत्र दिलेले असतात, महालक्ष्मी अष्टक दिलेलं असतं, त्याचबरोबर महालक्ष्मी व्रताची कथासुद्धा दिलेली असते. तर मी कथासुद्धा आपण वाचायची आहे. त्याचबरोबर अष्टक वगैरे तुम्हाला आत्ता म्हणायचं असेल, म्हणजे सकाळच्या पूजेमध्ये म्हणायचं असेल तर तुम्ही ते देखील म्हणू शकता किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळत असेल तर तेव्हा म्हणाला तरी पण चालेल. तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कथा वाचताना एक लक्षात आलं असेल की त्या कथेमध्ये एक मिठाचे महत्त्व समजावून सांगितलेले आहे. त्यामुळे या पूजेमध्ये एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ जरी ठेवलं तर नक्कीच चांगलं राहील, जेणेकरून तुमच्याही लक्षात राहील की आपल्याला हे व्रत करताना मिठाचे सेवन दिवसभरामध्ये करायचं नाही. तर उपवास करताना आपण फळ, दूध, पाणी असा आहार घेऊ शकता. बाकी मिठाचे अन्नपदार्थ या व्रतासाठी वर्ज्य आहेत. उपवास दिवसभर करायचा आणि संध्याकाळी देवीची पूजा एकदा पूजा करून मग आपल्याला उपवास सोडता येतो. सुख, शांती, वैभव, ऐश्वर्य, सौभाग्य प्रदान करणारे महालक्ष्मी मातेचे हे गुरुवारचे व्रत कुणीही करू शकतं. त्यामध्ये पहि महिला, पुरुष, कुमारिका, गर्भवती, विधवा, सवाशिनी असा कोणताही भेद नाही. त्यामुळे ज्याची इच्छा आहे की मला हे व्रत करायचं आहे, माता लक्ष्मी माझी श्रद्धा आहे, मी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, तर नक्कीच तुम्ही असा संकल्प करून हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुरू करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करू शकतात. माता लक्ष्मी हे संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवरती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्याचे जीवन आनंदी असते, त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नसते. अशा लोकांना समाजात सन्मान हे मिळतो. तर तुमच्या घरामध्ये आर्थिक संकट असेल तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारी अशी पूजा आणि असं स्वागत माता लक्ष्मीचं नक्कीच करू शकता, जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावरती प्रसन्न होते. हिंदू धर्मामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केली पूजा शुभ फळ देते. आर्थिक समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी हा आपल्याला उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला दोन शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि दिव्याची ही पूजा करायची आहे. संध्याकाळच्या वेळेस घराचे मुख्य द्वार आपल्याला उघडे ठेवायचे आहे. प्रवेशद्वार बंद असेल तर माता लक्ष्मी आप आपल्या आल्या पावली परत जाते असे म्हणतात. त्यामुळे तिन्ही सांजेला घरातील मंदिर आणि मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्याला दिवे लावून माता लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी राहणे पसंत करते. त्यामुळे सूर्यास्तापूर्वी आपल्याला घरातील केर काढून घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षता फूल वाहून आपल्याला दिव्याचीही पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा आपल्यावर नामजप किंवा मंत्र बोलायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीची व्यवस्थित आणि छान अशी सविस्तर मा मांडणी करून घ्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः टाईप करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी नमः. धन्यवाद.